जय शिवराय मित्रांनो, आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील तळेगाव या ठिकाणी आणि पुन्हा एकदा चान्स आला, पुन्हा एकदा तळेगाव या ठिकाणी आलो आहे. आणि तळेगाव येण्याचं विशेष कारण म्हणजे चिमण्या, ज्या चिमण्याने संबंध महाराष्ट्रात धुमाकूळ घातला, मैदान गाजवले, प्रत्येक मैदानावर जिथं गेला तिथं गुलाल घेतला, अशा या चिमण्याच्या गोठ्यावरती आपण आलो आहे. आणि चिमण्याने एकाच वेळी जाऊन जवळपास तीन बक्षीस, तीन मोठे पारितोषिक अं, मिळवण्यात यश अं, संपादन केलं. त्याच्या मालकाची संपूर्ण मुलाखत आणि त्याच्या गोठ्यावरती कसं नियोजन आहे या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण आज या मुलाखतीच्या द्वारे घेणार आहे. अं, माझ्या पाठीमागे चिमण्या बघत असाल आणि चिमण्यासोबत अजून अं, दोन गोरे त्यांच्याकडे आहे. तर अं, ही मंडळी अं, मित्रांनो, ज्यावेळी या तळेगावच्या ठिकाणी त्यांच्या घरी मी आलो तर अक्षरशः एक साधारण कुटुंब आहे, सर्वसाधारण कुटुंबातून आहे, पत्राच्या घरात राहणारे लोक आहे आणि या लोकांच्या दारी इतकं मोठं अवजार म्हणता येईल, कारण की हा नंदी, ज्या नंदीने त्यांचं नाव अं, महाराष्ट्रभरात केलं, अशा या नंदीच्या मालकाचं घर एक सर्वसाधारण पत्राचं घर आहे आणि त्याच मालकाशी आपण संपूर्ण चिमण्याविषयी आणि सम्राट राजाविषयी चर्चा करणार आहे. अं, आपल्यासोबत आहे चिमण्याचे मालक आणि मालक अं, स- म्हणजे सर्व काही आहे, धुरकरी, गाडा मालक. तर अं, तुमचं नाव सांगा प्रथम.
माझं नाव आहे शाकीर मजीद खान पठाण.
अं, तुम्ही अं, जुळे भाऊ आहे?
हा, दोन्ही जोडी.
बरं, नाव सांगा ना मला दुसरं.
दुसऱ्याचा जाकीर खान मजीद खान पठाण.
शाकीर आणि जाकीर, म्हणजे म- मैदानावरती गेल्यावर शाकीर जाकीर हे नाव अं, चर्चेचा विषय झालेला आहे.
हा, जाकीर. हा हा.
चिमण्यापेक्षा जास्त तुमची चर्चा होती, काय कारण?
नाही, होते ना आता चर्चा, आता स्वभाव ती आता चांगलंच आहे दोन्हीचा पण, त्या विषयात बरेच जण चर्चा करते.
हा हा. बरं, मला एक अ, जाणवलं की अं, म्हणजे ज्यावेळी तुमच्या घरी आलो मी, एक साधारण पत्राचं घर आहे हो, आणि इतके मोठे बक्षीस मिळवले, इतके मोठे पैसे, मग आता घर बनवणार का?
हा हा. बनू ना कर दम्मा दम्मा सगळं करू ना.
बर, या तळेगावच्या मातीत काय आहे असं की या तळेगावच्या मातीतून जो बैल निघतो तो मैदान गाजवतोय, गुलाल घेतोय, काय कारण?
हा. कारण आमचे तळेगावचे संपूर्ण जे लोक आहे ना टीम, सगळेच जण चांगल्या पद्धतीनं मेहनत पण घेते.
हम्म हम्म.
याच्या अगोदर बी तळेगावचं नाव बरेच चर्चेत आहे आमच्या भागात बी, शिकणमध्ये बरेच दिवसांना खेळ जेव्हापासून चालू झाले तेव्हापासून लई चर्चेत आहे.
हम्म
याच्या अगोदर पण चर्चात होता, पण तेव्हा काही असे लावी नव्हते, त्याच्यामुळे एवढी नव्हती चर्चा.
हम्म हम्म.
पण आता जेव्हा मैदान चालू झाले त्यापासून सगळेच आता सगळेच जण मेहनत घेते, त्या विषयीच जास्त चर्चा आहे आणि बैल पण चांगले पळू राहिले सगळ्याचे.
बरं सांगा ना मला, चिमण्याचं चिमण्याने आता किती बक्षीस घे- घेतले हो? आता तुम्हाला जाऊन अं, किती दिवस झाले होते तिकडं पश्चिम महाराष्ट्रात?
आता चिमण्यांना बरंच सात आठ मैदान केले.
हम्म.
सात आठ मैदानात पण एक नंबरच्या मानकरी ठरला कुठं पण जाऊन.
अं, पश्चिम महाराष्ट्रात कधी गेले होते तुम्ही? किती तारखेला गेले होते?
आता अशात गेलतो अं, सोळा तारखेला, आताच तीन मैदान करून आलो तिकडं दहा सात आठ दहा दिवसात.
हम्म. मग तुम्ही एक तर राहायला तिकडे जा, नाही तर घर घ्या ना तिकडे एखादा फ्लॅट वगैरे.
नाही नाही, घेऊन आता बरेच जण आहे तिकडं जोडीदार, पण सगळे जण मदत.
कारण अं, सगळेच मैदान जवळपास दोन मैदान तिकडे झाले, एक नाशिकचं मैदान झालं आणि या तिन्ही मैदानात अं, चिमण्याने गुलाल घेतला.
हो हो हो
म्हणजे नाशिकच्या मैदानात नाही घेतला पण.
हो हो. नाशिकच्या मैदानात सम्राट होता, सम्राट राजा होते दोन्ही फायनल.
हा, आताचे गुलाल कुठले कुठले याचे?
याच्या आताचे गुलाल चालू रनिंग मध्ये अं, आता दहा दिवसापूर्वी आता काशेगावचा झाला.
कासेगावचं पाच लाखाचं मैदान झालं.
हा, पाच लाखाचा तिथं पण एक नंबरचा झाला. तिथं हिंद केसरीचा पण मान मिळाला आणि यादगार मैदान झाला ते आमच्यासाठी, कासेगावचा हिंद केसरी.
हम्म हम्म. कासेगावचं इतकं मोठं मैदान याच्या अगोदर नव्हतं ना?
मोठे एक झाले बरेच मैदान, पण पाच लाखाचा मैदान पहिलंच मैदान होता आणि हिंद केसरीचा मान भेटला तिथं.
हम्म हम्म. काय वाटलं होतं त्या दिवशी बैल गुलाल करल म्हणून?
आता आम्हाला शंभर टक्के बैलाची अपेक्षाच होती गुलालात राहीनच बुवा.
कारण काय? कारण की इतके मातब्बर बैल होते तिथं, मोठमोठाले बैल होते.
हा, बर बरेच बैल होते तिथं,
हम्म हम्म.
पण अं, एक नंबर आपला अमित शेठचा याचा शंभू पण चा- पळाला चांगला, त्यांना पण साथ दिली. एका बैला कोण काही नाही होत, दोन्ही बैल पळा.
नियोजन कसं लागलं हो शंभूचं आणि तुमचा संपर्क कसा नेमका शंभूच्या मालकाचा आणि तुमचा?
याच्या अगोदर आम्ही पहिल्याच दिवसानं आमची बऱ्याच दिवसांना संपर्क आहे आमची, बाजी शार्दूल पळत होते त्याच्या अगोदरपासून फोनवर कॉन्टॅक्ट होते बरेच, असे बोलणं ते चालू राहत होता.
हम्म हम्म. बर.
म्हणे आता हे बैल पण टॉपचे पळू राहिले म्हणे तुमचे, आणि राजा नाही तर सम्राट कोणता तरी द्या म्हणे.
हम्म हम्म.
अं, ते म्हणे आपला बापाचं नाव आहे म्हणे तिथं एक नंबर व्हायला पाहिजे.
बर.
मी आणलो आपण चिमण्या आणि शंभू आणू म्हणे, तुम्ही जे सांगसान ते आणू आपण.
हम्म हम्म.
अशा पद्धतीनं त्यानं पण आपलं ऐकलं, त्यानं पण अं, दिलं आपल्याला बैल आणि एक नंबर पण झाला तिथं.
हम्म हम्म. शंभूचं वैशिष्ट्य सांगा मला थोडस, काय महत्व आहे त्याच्यात वेगळ्या म्हणजे वेगळं पण काय?
शंभू जे ना, कारण फार मोठा बैल आहे, पण बैल अं, लय शिस्तीत पळतो दोन बैल.
हम्म. तुमच्या घरचा आहे ना हा?
हा, ते शंभू नाही ते ना.
घरचाच आहे ना की विक नाही, सॉरी, याचं चिमण्याचं जे आहे, हा चिमण्या तुमचा घरचा आहे का?
हं. नाही, हा पहिला चिमण्या मी गाडीतून घेतला होता बापू पुरकर कोण प्रसिद्ध व्यापारी आहे, चांगले पण पारा घेतायला चांगले वासरं आणते ते.
बर. हा हा.
त्याचेच ब- हे पण वासरे त्याचेच आहे, आपल्या घरी बांधेल दहा बारा वासरं त्याचेच आहे त्याच्यात.
हम्म हम्म. तुमचा व्यवसाय पण आहे का मग खरेदी विक्रीचा?
हा, खरेदी विक्री आता थोडेफार चालूच राहते, वर्षातून चार दोन अशी.
हा हा.
टॉपची खरेदी विक्री होती.
बर, चिमण्याचं महत्व सांगा मला, काय विशेष गुण आहे, वेगळं क- वेगळं पण काय चिमण्यामध्ये?
चिमण्याचे असे जेवढे गुण सांगितले तेवढे कमीचे, भरपूर गुण आहे त्याच्यात.
हम्म हम्म.
आणि बैल असा आहे, तिथं गादी मिदी टाकली त्याला बसायला, गादीवर सुद्धा मुतत नाही, साईडला येऊन मुतणार.
बर.
हा, त्याला खाली मैदानात गेलो ना, निर्मळ आहे लई बैला स्वभाव वेगळा आहे.
निर्मळ आहे बा असं. हम्म हम्म.
आणि पिकअप मध्ये सुद्धा गादी टाकली बसून जाणार गादीत गाडी.
हम्म हम्म. बसतो का? इतका मोठा प्रवास होतो.
हा, प्रवासाला पन्नास किलोमीटर चालला का पन्नास साठ किलोमीटर बसून जाणार तिथून पुढं.
मला हे सांगा, बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल, कासेगावचं मैदान झालं, अं, कासेगावला ज्या वेळी गेले तुम्ही तर त्याच्या किती दिवस अगोदर इथून गेले अं, संभाजीनगरहून?
अं, काशीगावचं मैदान होता सोळा तारखेला.
हम्म.
आम्ही इथून चौदा तारखेला संध्याकाळी निघलो, रात्री दहा अकरा वाजेला इथून.
बर.
तिथं पुरे रातभर अख्खी गाडी चालली, दिवस निघला तिथं उतरलो आम्ही आपल्या परदीप नानाची इथं कापूस खेळला.
हम्म हम्म. बर. हम्म
मग तिथं एक दिवसभर आणि एक रात्रभर आराम भेटला बैलाला.
हम्म. बर.
हा, लगेच मैदानात गेलो तिथं.
आणि लगेच मैदानात. ते मैदान झाल्याच्या नंतर किती तारखेच मैदान केलं तुम्ही?
त्याच्यानंतर आपलं वडकीचं मैदान केलं वीस तारखेचं.
किती तारखे? वीस तारखेला. मग बैलाला आराम भेटला का?
आता हम्म, दोन तीन दिवसाचाच आराम भेटला बैलाला, काही जास्त नाही भेटला, पण आबाला पण शब्द दिला होता, मग त्या पद्धतीनं ते पण करणं गरजेचं होत होतं.
हम्म. ते मैदानाच्या बाबतीत सांगा ना, वीस तारखेचं जे मैदान झालं कुठं झालं ते?
ते आपले वडकीमध्ये झालता, चांगलं मैदान झालं. आबाचा पाखरे होता तिथं.
हम्म. बर.
हा,
मग ते ते कसं जुळलं तुमचं पाखऱ्याचं आणि अं, चिमण्याचं?
पाखऱ्याचं ते आपले अमोल भोई आबाचे जे जोडीदार ते नियोजन करते.
हम्म. बर.
त्याचे दोन चार वेळेस फोन आले, ते म्हणजे आमचं गावचं मैदान आहे, लय नाव पण मोठं आहे इथं, आम्हाला सम्राट द्या.
बर. हम्म हम्म.
मग तिथं पण त्याला म्हणलं चिमण्या पळवून तुम्ही एकदा पळीला.
बर. तुम्हाला कॉन्फिडन्स होता बा की बा आपण बाप.
हा, ते म्हणे, मी म्हणलं तुम्ही एकदा पळीस आणि चिमण्यात गळ्यात दहा वेळेस चिमण्यास मागणार, सम्राटनी मागणार परत.
बर.
म्हणे बघा तुमच्या पद्धतीने करा काय तर. मी म्हणलं काही अडचण नाही, चिमण्या घेऊन येईन तिथं.
सम्राट आणि राजाचं काय झालं होतं नेमकं कासेगावच्या मैदानामध्ये?
काशेगावच्या मैदानात अचानकच सम्राटचा, आम्ही सकाळी मैदानात जायच्या टायमाला बैलाचा पाय सुजेल दिसला मला एक पाठीमागालचा.
अच्छा.
आता काय प्रॉब्लेम होता ते कळालं नाही आम्हाला, काही किडा डसला का काय, पण पाय बराच सुजेल होता.
हम्म हम्म.
आम्ही पहिला गट काढला, बैल थोडा पायाला धरत होता, सुजत होती पायाला निस्त्याचा, पाय वाकत पण नव्हता.
बर. हम्म हम्म.
परत मग असा तेवढा बैल पळासा तेवढा त्या गतीनं गाडी पळाली नाही ती.
बर.
मग परत तिथून वडकीला नेला, थोडी सूज कमी झाली, पण तिथं पण बैल पाय काढत होता, गट काढला आणि पाय काढीत होता.
हम्म हम्म.
सेमीला समजा एवढा बैल पळाला नाही.
बर.
बैल नाशिकला चांगला पळाला, इथं येऊन घरी सात आठ दिवसाचा आराम झाला बैलाला.
नाशिकला सम्राटच पळवला ना तुम्ही?
हा, सम्राट आणि लखन पळाले.
लखन.
हा,
राजाला मग त्यावेळेस राजा?
राजाला ते फोर बाय फोर गजा होता मुळशीचा, ते पण फायनलला होती गाडी.
अच्छा, राजा. तुमची ती जोड अं, कायम मैदानात आहे, राजा आणि सम्राट. मग यावेळेस तुम्ही जोड का फोडली?
हो हो. आता तिथं आता दोनदा अशी गडबड झाली आणि बऱ्याच जणांचे म्हणणं होतं बुवा एक दोन मैदानी गाडी फोडून पळवा.
हम्म. बर.
काही जणांची नजर पण लागली असेल या गाडीला, काहीतरी तुम्ही विशेष वेगळं आहे म्हणे, थोडं गाडी फोडून पळा.
अच्छा, होत होत. लखनचं मग अं, हे कसं नियोजन लागलं लखनचं आणि सम्राटचं?
आतला खनसन सम्राटचं बरंच दोन चार मैदानापासून चालू होतं,
हम्म हम्म.
गाडी पळू.
बर.
किशोर भाऊचे पण फोन आलते, म्हणलं काही अडचण नाही.
हम्म हम्म.
आता तेव्हा योग नव्हता आला, घरची गाडी पळत होती. मग आता योग आला, मी म्हणलं भाऊला फोन केला, मनोहर भाऊला, त्याने एका शब्दात हो म्हणलं आणि गाडीनं पण एक नंबर केला.
हम्म हम्म. अं, एक प्रवास आहे तुमचा, तुम्ही धुरकरी आहे आणि गाडा मालक पण आहे, तर काय धुरकऱ्याचे काय लक्षणं, काय वेगळं पण?
हा हो
कारण अं, इतक्या मोठ्या मैदानात गुलाल घेणं अं, सगळं काही बैलावर डिपेंड नसतं, त्याच्या मागे धुरकऱ्याचा पण खूप मोठा हात असतो आणि घरातलंच एक प्रतिनिधित्व त्या अं, मैदानात आहे.
हो.
हे लहानपणापासून तुम्हाला नाद?
मी लहानपणापासून छोटा असतो तेव्हापासूनच गाडी हाणत होतो चकडी, कारण बैल माग वडाला गेलो पहिला दबत नव्हती मला, एवढे कमी वयापासून गाडी आणतो मी.
हम्म. बर. हम्म हम्म.
आणि पहिल्यापासूनच नांदी हे बैलाचं, लहानपणापासूनच छकडी ते हाणाची रेषाला हे मीच स्वतः आणत होतो पहिल्यांदा.
बर. हम्म हम्म. कासेगावच्या मैदानातही तुम्ही गाडी आणली, नाशिकच्या मैदानात पण
हा, मीच आणते ती. नाशिकच्या मैदानात किशोर भाऊन आणली ती गाडी, मी राजाची आणली होती,
किशोर होते आणि अं, याच्या वडकीच्या मैदानात पण तुम्हीच होते.
मीच आणली पुऱ्या गाड्या, पुऱ्या मीच आणल्या, फक्त नाशिकची गाडी सम्राटची किशोर भाऊन आणली.
हिंदकेसरी हिंदकेसरी ड्रायव्हर आहे तुम्ही, म्हणजे थोडक्यात अं, किशोर भाऊ पण हिंदकेसरी.
हा हो हो.
आपल्या जिल्ह्यात किती हिंदकेसरी ड्रायव्हर आहे बरं?
आता बरेच झाले किशोर भाऊ बी, विठ्ठल भाऊ हे पण चांगले चर्चेतले ड्रायव्हर आहे.
हम्म. मग तुम्ही सांगा ना, काय असं महत्व वाटलं तुम्हाला की बा बाकी आतापर्यंत ज्या गाड्या पळवत होते आणि आता हिंदकेसरी झाले तुम्ही, ते एक वेगळं.
नाही आता हिंदकेसरी आमच्या चिमण्यांना पण मान मिळवून दिला आम्हाला, ड्रॉवर पण हिंदकेसरी झालो आणि मालक पण हिंदकेसरी, सगळंच वैशिष्ट्य चिमण्यांना करून दिलं आम्हाला.
हा. अं, एका महिन्यामध्ये मित्रांनो, एक एक महिना पण नाही, आठ दिवसाच्या आत या बैलाने जवळपास चिमण्याने किती रक्कम मिळवून दिली हो तुम्हाला?
चिमण्यांना आता बरीच रक्कम मिळवून दिली,
एक पाच लाखाचं मैदान झालं, दुसरं
पाच लाखाचं झालं, तिथून तिथून ते पण दोन लाखाचं होतं, त्याच्यानंतर ते ते एक लाख रुपयाचं मैदान होतं.
हा
चांगलेच रकमेचे मैदान मारले चिमण्यानं.
म्हणजे म्हणजे चार ते पाच लाख रुपये आठ दिवसात चिमण्याने कमवून दिले तुम्हाला.
हो हो.
त्याला मागणी आली का तुम्हाला त्याला क- खरेदीसाठी कोणाची?
बरेच जणांचे फोन येते आता मागणीसाठी.
बर, रक्कम लावता का तरी अंदाजे किती?
हा, चालूच आहे फोन. हा, चिमण्याची साठ एकसष्ट लाख रुपयापर्यंत आता ओरिजिनल मागणी झाली.
हम्म हम्म. एका व्हिडिओमध्ये मी अं, ऐकलं की तुम्हाला काही धमकी भेटली तिकडं.
आता ऐका, एवढं काही एवढं असं हे नाही राहत कोणी, पण थोडंफार नशा करते संध्याकाळच्या टायमाला आणि संध्याकाळच्या
हम्म हम्म. नाही, काय कारण बा, आपण तर काही चुकीचं करत नाही, आपलं जनावर आहे, आपण आपलं काम करतोय, आपण इतका मोठा लंबा प्रवास करतोय, अं, काही लोक प्रेम पण देतात, काही लोक विरोधात पण जातात, पण मग काय कारण असं की त्या लोकांच्या तुम्हाला धमक्या आल्या?
आपल्या कोण नाही तू. हा. हम्म, हम्म. लय लय जण. हो हो. ते म्हणत होते आम्हाला बैल द्या. म्हणलं दादा बैल देऊ, आमचे दोन तीन मैदान हे नियोजन झालेले.
हम्म हम्म.
पहिले या लोकांनी शब्द दिले हो, देऊ.
त्या लोकांचे बैल पळता का मैदानात?
हा पळते त्याचे पण एक नंबरात बैल आहे, पण असं थोडी काही नशा होती करेल त्यांना, त्या हिशोबानं बोलला होता तो पण.
गुलाला ते. हम्म. बर.
पण बादमध्ये त्यानं पण माफी मागितली, जाऊ बा चुकी झाली आमच्याकडून, एक मैदान गाडी पळू आपण.
हम्म हम्म. अच्छा.
म्हणलं काही अडचण नाही पळू असं म्हणले असते ना तुम्ही.
हम्म हम्म.
याच्या अगोदर तुम्हाला एक मैदान सोडून दहा मैदान बैल दिला असता मी, तुमचा ना बिगर गोलालातला बैल बैलासोबत पण बैल दिला असता, प्रेमान बोलले असते तर.
बरोबर.
असं बोलल्यावर माणसाला थोडा हे होता ना.
मंडळी, अं, ही मंडळी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून सातारा भागात तिकडं म्हणजे जवळपास तीनशे ते चारशे किलोमीटर प्रवास करून बैलाचा आणि त्यांचा प्रवास हा इतका लंबा असतो, तिथं जाती मैदान करता. आता मैदानात गुलाल घेता त्यांची काही चुकी नाही, त्यांनी इथून बैल नेऊन तिथं गुलाल करणं त्यांची चुकी नाही, तरी पण तिथले बरेचसे काही लोक सहकार्य करता आणि काही लोक विरोधातही जातात. पण हा भाग चुकीचा आहे की धमक्या देणं, विरोधात जाणं, याच्याने काय होणार आहे? महत्वाचं तुमच्या तुमचा बैल पळवा, तुमच्या बैलाला पाहिजे ते पोषक अं, खाद्य द्या, त्याला त्याचा सराव करा. जी मंडळी मराठवाड्यातली बैलांच्या मागे परिश्रम घेते तर त्याच्यातलं प- ते परिश्रम बघा, ती मेहनत बघा, ते कष्ट बघा आणि तेच कष्ट तुमच्या बैलाच्या पाठीमागे घ्या, तुमचा बैल नक्की मैदानात अं, गुलाल घेईल. तर त्याच्यावर त्याच्यानंतर त्या व्यक्तीचा फोन तुम्हाला काही?
आलता मालकाचा पण फोन आलता जाकीरला, आणि मी माफी मागवतो की जी चुकी झाली तेवढं माफ करा म्हणे, आम्हाला परत बैल द्या.
हम्म. हम्म हम्म.
देऊ त्याला शंभर टक्के एक मैदान पळू गाडी. मालकाचा पण स्वतः फोन आलता बैलवाल्याचा, पळू गाडी एक मैदान.
हम्म हम्म.
आणि हे जे ना लोक असे धमकी बिमकी द्यायचं हे सगळं एवढे हे नाही राहत, कोणी पण फोनवर समजा बोलून देतं, आमोर समोर कोणी बोलू शकत नाही.
हम्म हम्म. बरोबर, भावनेच्या भरात बोलता. हम्म.
हा,
बरं, चिमण्याचं खाद्य काय हो? काय त्याला दिवसभराचं तुमचं नियोजन कसं असतं?
चिमण्याला आता तीन चार लिटर दूध राहतं समजा.
आता ही जागा आपण बघतोय, ओसाड जागा आहे.
हा, ही आपलीच इकडं साईडला बांधतो त्याला, तिथून गोठ्यातून समजा थोडं उन्हाचं मोकळं पण हवा लागल पाहिजे ना गोठ्यात बाहेर बी.
अ, कोणाची जागा आहे? हा, मोकळं ठेवता. हम्म हम्म. गोट्यात तुम्ही चांगलं नियोजन केलेलं आहे, फॅन बिन बसवलेलं आहे तिथं खाली.
हा, तिथं फॅनची हवा वेगळी, इकडं रानातली हवा वेगळी.
हम्म. मग याचा सराव कुठं होतो चिमण्याचा?
सराव पाठ्या आहे ना इकडं. आज सरावची काहीच गरज नाही त्याला. आता जेव्हापासून आता हे तीन चार महिने झाले रेशन कुठंच नाही काढली, सारखा मैदानात अशी.
हम्म. बर, मैदानातच सराव होऊन चालला त्याचा.
हा, याच्यात हा मैदानातच.
आता पुढचं मैदान कुठं?
पुढचं मैदान आता पाच तारखेला पाळणार आहे.
बर.
हा, पुण्यात.
पायरा झालेला, पायरा लागलेला आहे कोणासोबत?
पायरा झालेला आहे. आहे तिकडचाच बैल आहे, चांगला आहे पायरा, आदत मध्ये टॉपचा आहे पायरा पण.
बर. हम्म हम्म. बर, अजून याचं खाद्य का सांगा ना मला, काय दिवसभरात त्याला चिमण्याला?
दूध आहे, खवा आहे, बदाम आहे आणि शाळूचा चा कडबा ते खातो, कुट्टी ते मक्काची.
हम्म. तुम्हाला तिकडच्या आणि इकडच्या बैलात फरक काय जाणवला? शंभू मध्ये जसं आता शंभू आणि चिमण्या पळाला तर.
तिकडचं ते पण बैल एक नंबरातले टॉपचे राहते, पण ते जे आहे ना आपल्यासारखी एवढी मेहनत घेत नाही बैलावरती.
हम्म. बर.
आपण जे सांभाळणी करतो ना त्या पद्धतीने ते सांभाळणी करत नाही.
हम्म हम्म. बरोबर.
ते लोक आता एक नंबरातला चिमण्या पळू राहिला, द्या बुवा लाख दीड लाख वायदी.
हम्म हम्म.
हे लाख दीड लाख वायदी देण्यापेक्षा पन्नास हजार आपल्या बैलाला स्वतः खर्च करायचं एक महिना, आणि स्वतः बैल पळून घ्यायचं बादमध्ये, दूध मीठ ते पाजल्यावर ते बैल शंभर टक्के जास्तच पळणार.
हम्म. बरोबर.
दुसऱ्याला वायदी देण्यापेक्षा स्वतः बैलाला खर्च करा, ते शंभर टक्के तुम्हाला यश मिळवून देणार कुठे बी.
हम्म. पहिलं मैदान कोणतं होतं त्या साईडला तुमचं तीन फेऱ्याचं?
तीन फेरे असं पहिलं मैदान असे बरेच झाले, पण सुरुवातीस टॉपचं मैदान म्हणजे ते तिकडं याचा आपला इकडं होता तो इसको क्या था, वडगाव हवेली.
हम्म. याच वर्षी झालं का?
वडगाव हवेलीला सम्राट आणि राजा पळाले होते तिथं.
हवेलीचा. हम्म. नाही, याचं चिमण्याचं?
चिमण्याचा टॉपचा मैदान म्हणजे याच्या अगोदर खोपडीला पळाला होता.
कासेगाव कोपडीला.
हा, नाशिक भागात खोपडीला पळाला होता, तिथं पण सम्राटनं त्यानं एक नंबर केलता.
हम्म हम्म. हम्म हम्म.
तिथं पण चांगली गाडी. आम्हाला तेव्हाच अंदाज आलता चिमण्या पुऱ्या महाराष्ट्रात एक नंबरची चर्चा करणार.
शंकरपाटात पळवत नाही का मग तुम्ही?
शंकरपटात त्याच्या दोघं आता सलग पुरे एक नंबरातच पळत होता तो.
बर.
हा,
शंकरपाटात कोणा कोणासोबत पैरे लागेल त्याचे?
शंकरपटात आता बरेच वासर घातले त्याच्यासोबत, आपले पाखे पाटलाचे इकडं बुलढाणा साईडचे बरेच. आता प्रत्येक बैलात बदलून बदलून आणला, त्याच्यात पण एक नंबर केला. तिकडं पण जशी चर्चा केली तिकडं पण त्याच्या अगोदर अशीच चर्चा होती त्याची, कोणता बैल टाकून एक नंबर करतच होता इकडं पण.
हम्म हम्म.
चिमण्याला किती लोक आहे सांभाळायला घरात?
चिमण्याला काही नाही, मोठे बंधूच करते ते सांभाळणी.
तेच करता सोबत राहता का भाऊ अं, मैदानात?
हा, काही त्याला काही हा सोबतच राहते, तेच सांभाळणी करते त्याची.
हम्म, बर.
हम्म.
आता पुढचं जे नियोजन आहे, तुम्ही तर त्या धमक्याला घाबरणारे लोक नाही दिसत.
नाही नाही, नाही धमक्याला काय आहे घाबरायला?
<laughs> आणि बरं, बैल पळतोय, बैल मैदान घेतोय.
आपण काही आपल्याकडून काही चुकी होऊ द्यायची नाही, आपण काही वाईट शब्द बोलायचं नाही कोणाला.
हम्म. बरोबर.
हा.
वादावादीचा आपल्याकडे विषयच नाही मुळात.
नाही, आपल्याला जे नाव हे वादावादी करून हे नांद टिकून ठेवायचं, वादावादी करायची नाही याच्यात.
पण हम्म. बरोबर.
प्रेमानं गोड शब्द कोणाला पण बोलायचे, व हे असं असं बोलतं. आपले विलास बापू पण आहे, त्यांना पण सांगितलं, शाकीर तुला काही बी कोणा बी धमकी दिली याच्या अगोदर फक्त रेकॉर्डिंग करून ठेवायची आणि मला सोडायची तेवढी, मी बघून घेईन ते काय तर.
हम्म हम्म. हम्म. बरं.
कोणाला तू वाईट शब्द बोलायचाच नाही.
बरोबर, संघटनेला अधिकार आहे तेवढा.
हा,
हम्म.
कुठं पण अडचण येऊ दे तुपल्यासाठी अर्ध्या रात्री उभा राहीन मी.
चिमण्या ज्या ठिकाणी तुम्ही थांबले होते शंभूच्या मालकाकडे, काय त्यांच्याविषयी सांगा थोडं.
हा, तिथं पण त्यांना कार्यक्रम ठेवला होता मिरवणूकचा, आणि त्याचं पण संपूर्ण कुटुंब एक नंबर आहे.
हा हा. तुम्ही वीस तारखेचं मैदान झाल्यावर त्यांच्या इथंच थांबले होते ना परत?
हा, त्याच्या दाजी तर तिथं थांबलो होतो फुरसुंगीला.
हा हा.
हम्म. तिथं पण चांगली व्यवस्था होती आणि सगळे घरातले पण माणसं एक नंबर आहे, ते स्वभावला त्याला चांगल्या पद्धतीनं
हम्म. कस काय झालं नियोजन तिथं, म- मिरवणूक वगैरे?
मिरवणूक एक नंबर केली त्यानं.
हा.
आतापर्यंत मी तर म्हणतो पुऱ्या महाराष्ट्रात नसन केली एवढी मिरवणूक भारी कोणास.
बर.
हा, लय एक नंबर केली त्यानं, लय आनंद झाला आम्हाला.
तो मला काय आनंद झाला त्यात, कारण अं,
आता बैलासाठी म्हणजे एवढा सात आठ लाख रुपये खर्च करून, कारण कोणी एक तेवढ्या पैशात कोणाचा पण मोठा लग्न झाला असता, त्या लग्नापेक्षा त्यानं बैलाच खर्च केला.
हम्म हम्म. बर.
तिथे पण मला आमदार ते बरेच जण येल होते, ते पण चर्चा करत होते याच्या अगोदर बरेच प्रोग्रामला गेलो म्हणे मी पण, आणि बैलाच एवढा मोठा प्रोग्राम म्हणे मला पण सुद्धा आनंद वाटला म्हणे.
हा हा. हम्म.
आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करण्यात.
तुमच्या गावात आल्याच्या नंतर काय झालं?
आमच्या गावाच्या बरेच आता पोर होते सगळे घरी येतच राहते
हम्म.
फोटो ते काढायला बरेच जण.
बरेच लोक आले बघायला समजा.
हा, आता का नाही मिरवणूकला अजून टाइम नाही भेटला, करू एखाद्या दिवस चांगली मिरवणूक करू.
तुम्ही मिरवणूक वगैरे काही नाही काही जसं काही गाजावाजा? हा. ठेवा एक आता कार्यक्रम ठेवा मोठा.
हो हो, तेव्हा आता हे उपास ते चालू आहे ना, त्यामुळं आता रमजान चालू आहे, त्याच्यामुळं काही डीजे ते लावले जात नाही.
<laughs> बरोबर, रमजान चालू आहे. नक्कीच मैदानात अं, गुलाल करताना तुम्ही चिमण्याला बघितलंच. मित्रांनो, गोठ्यावरची परिस्थिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसली. आणि एक छोटंसं गाव आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, फुलंब्री तालुक्यात हे तळेगाव आहे. या तळेगावच्या मातीमधून बरीचशी बैल आतापर्यंत मैदानात उतरलेली आहे. याच्या अगोदरच्या बैलांच्या नावं सांगा ना मला, तुमच्याकडं होऊन गेलेली.
याच याच्या अगोदर बरेच बैल होते, पहिले राजा सम्राट उजुके घरण्या नावाचा होता लाल, तो पण चांगले पळाले.
हम्म. बर. हम्म.
तिकडं एम पी कडे इकडं बंदिश टायमाला आम्ही एम पीत नेऊन पळायचो, तिकडं पण एक नंबर करेल एम पीत पण.
बर.
अशी इकडं महाराष्ट्रात चर्चा झाली, तिकडं पण आपली एम पी तसंच नाव आहे.
हा खर्च खूप असेल ना हो? किती खर्च लागतो बरं तुम्हाला इथून जायचं तिकडं? आता तुम्ही याला गेले कासेगावच्या मैदानासाठी, किती खर्च आला बरं?
बराच खर्च लागतो.
गाडी तुमची घरची का?
गाडी आता दोन्ही घेतल्या काशीगावच्या मैदानाला.
हम्म.
पहिली एकच गाडी होती काशीगावच्या मैदानाला, पहिल्याच वेळेस नवी गाडी घेऊन गेलो.
बर. किती खर्च आला बरं साधारण?
आता डिझेलच बरोबर डिझेलच लागलं गाडीला, एक दहा दिवस होता तिकडं, वीस एक हजारचा डिझेल लागलं गाडीला.
हम्म. बर.
हा,
राहण्या खाण्याचं तर व्यवस्था होऊन जाते.
आता राहणे खाण्याचा आम्हाला कोणी खर्च येऊच दिल नाही, सगळे तिकडचे जोडीदार होते त्यांना सगळं बघितलं.
हम्म हम्म. बर.
दहा रुपये खर्च लागला नाही काही जेवणाचा.
कोणाच्या गाड्या चालवल्या तुम्ही याच्या अगोदर की घरच्याच गाडीवर?
नाही, आपणच कोणी जोडीदार असले बघ त्याचीच गाडी आणायची, आपणच कोणाची गाडी आणत नाही, स्वतः आपलीच गाडी आणतो.
जी टक्केवारी गाडा मालकाला दूर करायला द्यावं लागते ती टक्केवारी तुमच्याच घरात येते.
हा, ती टक्केवारी आमच्याच घरात येते, कुठं जात नाही बाहेर.
पैसे बाहेर द्यायचं काम ठेवत नाही. एक तर राजा सम्राट तुम्ही पळवताय, राजा सम्राटचे कुठं कुठं मैदान झाले <clears throat> गुलालवाले?
नाही. राजा सम्राट राजा सम्राटचे याच्या दोघर याला होता मैदान आपले पुरंदर तालुका, तिथं आदातचा मैदान होता, तिथं पण एक नंबर केलता गाडीला.
हा हा.
मग त्याच्या अगोदर त्याच्यानंतर हे मैदान झालं याचा पाच लाखाचं, तिथं तिथून लय चर्चा झाली ते पाच लाखाच मैदानापासून राजा सम्राटची, तिथून वेगळाच विषय झाला.
हम्म हम्म. राजा सम्राटचे. हम्म हम्म. बरोबर.
हा.
मंडळी, हे होते चिमण्याचे मालक आणि सर्व काही म्हणजे ड्रायव्हर, मालक, सगळं काही त्याचं नियोजन करणारे. तर चिमण्या हा एक सर्वसाधारण कुटुंबातला आहे आणि नक्की मी म्हणतो ज्यांनी कोणी धमक्या दिल्या असतील तर त्यांनी कृपया परिस्थिती बघा. एक सर्वसाधारण कुटुंबातून येऊन आणि छोट्याशा जागेवरून येऊन तो मैदानात गुलाल घेतोय. नक्कीच त्या बैलाचं कर्तृत्व बघा, त्याच्या मालकाची कष्ट बघा. धन्यवाद.